नमस्कार सर, आपलं रिपब्लिकन आवाज न्यूज मध्ये स्वागत आहे. अ, सध्याचा जो मुद्दा चाललेला आहे पुण्यामध्ये, जो पोर्शे कारच्या अपघाताच्या संदर्भात आहे, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
जी घटना घडली ती दुर्दैवी आहे, परंतु या घटनेचं राजकारण होऊ नये. प्रत्येक जण, बरेच जण आहेत जे आपलं राजकीय अ, स्वतःचं पोट भरण्यासाठी प्रयत्न करत आहेत. एक म्हण आहे की अगर कोई ऐसा काम हो कि जो करने से चार लोगों का पेट अगर भरता हो तो उसे बुरा नहीं कहा जाता है. अशा प्रकारचं आहे हे.
तर जी दुर्घटना झालेली आहे त्यानंतर हे अ, प्रशासन जे आहे पुणे महानगरपालिका सर्व स्तरांमधनं ऍक्टिव्हेट झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बारचे जे आहेत, अ, काही पब आहेत, त्या ठिकाणी कारवाई अचानकपणे सुरू झालेली आहे. तर त्याचा काही परिणाम अ, त्यांच्या कर्मचाऱ्यांवर?
बार मालकाचा विषय सोडून देऊ, ते लोक जगू शकतात. परंतु आज हॉटेल इंडस्ट्री म्हणजे जवळपास अंदाजे कमीत कमी बावन्न बावन्न किंवा हा बावन्नच्या आसपासच हे पब, हे डिस्को वगैरे वगैरे बंद करण्यात आलेले आहेत. परंतु साठ हजाराच्या आसपास हॉटेल कर्मचारी, कामगार बेरोजगार झालेले आहेत. आणि ह्या लोकांशी निगडीत जो काही अजून लोक असतात, म्हणजे लाइटिंग वाले, स्टेज वाले, ह्या गोष्टी पुरवणारे, त्या व्यावसायिकांवर देखील बराच फरक पडलेला आहे.
त्यांना जेवण पुरवणारे असतील, तर ही जी व्यवस्था ही मर्यादित कोरेगाव पार्क या ठिकाणीच आहे की संपूर्ण पुणे शहरात ही परिस्थिती आहे?
अं, कोरेगाव पार्क तर एकदम कसून करतायत, परंतु जवळपास हे सगळ्या पुण्यात लागू आहे. म्हणजे पुण्यातले जे आहेत सगळ्या ठिकाणचं चालू आहे. व आणि हे करत असताना त्या घरात म्हणजे जे बेरोजगार कामगार झालेले आहेत त्यांच्या मुलांना भाकर कोण देणार, त्यांचा अन्न वस्त्र निवारा याची सोय शासनाने काही केली आहे का? आले, धार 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 तोडलं, चला निघा, डायरेक्ट कुलूप लावला. त्या कामगारांचं व्यवस्थापन महत्वाचं आहे. त्या कामगारांचं जर व्यवस्थापन वेळेतच नाही झालं तर हीच लोक गुन्हेगारीकडे वळणार. म्हणजे गुन्हेगारी कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शासन गुन्हेगारी वाढवतोय.
राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी अमितेश कुमारांची जी भेट घेतली आहे.
अपडेट्स अजून आलेले नाहीयेत, चालू आहेत, फक्त भेटीगाठी चालू आहे, बोलणं चालू आहे. फडणवीस साहेबांना जे करायचं आहे ते योग्य चाललंय का अयोग्य मलाही सांगता येणार नाही.
शहरातलं जे बार आहे, विदाऊट लायसन्स वाले जे धाब्यावरती वगैरे जे आहेत यांच्यावरती आळा बसण्याची शक्यता आहे का?
एक म्हण आहे, हीरे मोती तुमने छुपाए कुछ हम लोग न बोले, अब आटा चावल भी छुपा तो भूखों ने मुकेले. म्हणजे फक्त पब बंद करून काय मिळणार आहे? अजून बरेच असे दारूचे दुकानं आहेत, छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की जिथे रात्री बारा नंतर विक्री होते. फक्त दारूवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. गांजा, अफू, चरस हे कोण बंद करणार? याशिवाय तरुण आजच्या काळात पेट्रोलचा नशा, झेंडूबामचा नशा, वेगवेगळ्या प्रकारची नशा करतोय. एक औषध मिळतं जे खोकल्यासाठी वापरलं जातं, परंतु ते पिलं आणि वरून गोड खाल्लं तर ते बियर पेक्षाही जास्त नशा होतो. या गोष्टीकडे शासन कधी लक्ष देईल? म्हणजे फक्त मोठे हॉटेल्सवाले टार्गेट करून गुन्हेगारी संपणार नाहीये. पोलिसांनी जर ठरवलं तर हे अंमली पदार्थ मिळणारच नाही. मध्यंतरी पिंपरी चिंचवडला एक पोलीस अधिकारी यामध्ये सहभागी होता. त्यामुळं पोलिसांनी कठोर कारवाई उचलण्यापेक्षा योग्य व्यवस्थापन होणं आवश्यक आहे. जे बेरोजगार कामगार झालेले त्यांच्यावर आहे आणि तरुणांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
मध्यंतरीच्या काळात म्हणजे सध्याच्या काळात I T park आणि I T व्यवस्था इथे पूर्णपणे वाढलेली आहे आपल्या पुणे शहरामध्ये, तर त्याचा इफेक्ट काही या नशेच्या संदर्भित संदर्भात तुम्हाला दिसून येतो का?
हो, शंभर टक्के. कारण हे जी I T वाली पोरं आहेत, महागडा नशा फक्त हीच करू शकतात. गरीब लोक झेंडूबाम लाव, ब्रेडला लाव, ते चावू शकतात. परंतु हेच लोक आता जेव्हा जेव्हा कधीही अंमली पदार्थवाल्या लोकांना पकडलं जातं, पोलीस पकडते, विशिष्ट लोक परत येते. परंतु आजपर्यंत मी तरी कधी ऐकलं नाही की मेन मोठ्या अड्ड्यावर धाड किंवा आम्ही बाहेर कंट्रीमधून जो काही येतो तिथे जाऊन त्याला उचलून आणलं. काहीच नाही, फक्त छोटे मोठे मासे पकडायचे, दोन चार पाच दहा किलो पकडलाय, वीस किलो पकडलाय, नंतर ते परत चालू असतं. पोलिसांनी जर ठरवलं तर कुठलीही गुन्हेगारी होणार नाही. आज प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक ठिकाणी, सगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आहेत, कॅमेरे आहेत. ते असल्या कारणाने पोलिसांना मिळू शकतात, परंतु पोलीस तपास यंत्रणा योग्य दिशेने होणं आवश्यक आहे.
आपण पाहत होतो Wajid Khan Bedkar सर यांना आपल्या रिपब्लिकन आवाज न्यूज वरती आपण ऐकलं. धन्यवाद.
Thank you.